नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण NMMS शालेय स्पर्धा परीक्षा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. NMMS ही शालेय स्पर्धा परीक्षा राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक या विद्यार्थ्यांसाठी राबवली जाणारी ही स्पर्धा परीक्षा आहे. ही स्पर्धा परीक्षा इयत्ता 8वीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राबवली जाते. तसेच इयत्ता 7वीमध्ये या विद्यार्थ्यांना किमान 55% गुण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर SC आणि ST ह्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना किमान 50% गुण असणे आवश्यक आहे. असे विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र ठरतात. त्याचबरोबर महत्त्वाची अट म्हणजे या परीक्षेचं नावच आहे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणारी परीक्षा आहे. म्हणूनच या परीक्षेसाठी महत्त्वाची म्हणजे उत्पन्नाची अट आहे. तर काय आहे उत्पन्नाची अट? या परीक्षेस बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आई व वडील या दोघांचे मिळून उत्पन्न 3.5 लाखाच्या आतमधील पाहिजे, म्हणजे 3.5 लाखापेक्षा कमी पाहिजे, तरच हे विद्यार्थी या परीक्षेला फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर बघा, या परीक्षेमध्ये जर पात्र ठरलो तर ह्या परीक्षेमध्ये आपल्याला एकूण 9वी ते 12वी असे 4 वर्ष शिष्यवृत्ती मिळते. किती मिळते शिष्यवृत्ती? तर एकूण 48,000 शिष्यवृत्ती मिळते. म्हणजेच प्रत्येक वर्षाला जर विचार केला तर यामध्ये आपल्याला 12,000 रुपये पर इयर एवढी शिष्यवृत्ती मिळते. म्हणजेच पर मंथ 1,000 रुपये आपल्याला मिळतात. हा झाला परीक्षेला बसण्याचा क्रायटेरिया. तर बघा, परीक्षेचा फॉर्म भरत असताना आवश्यक असणारी कागदपत्रे. तर कोणती कागदपत्रे? सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तुमच्याजवळ उत्पन्नाचा दाखला पाहिजे, तोही 3.5 लाखाच्या आतमधील आणि तहसीलदार यांचाच हा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला आवश्यक आहे. यानंतर बघा, जातीचा दाखला आवश्यक आहे. जे मुलं वेगवेगळ्या जातीमध्ये येतात, प्रवर्गामध्ये येतात, त्यांना जातीचा दाखला तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. जे विद्यार्थी ओपनमध्ये आहेत त्यांना जातीचा दाखला आवश्यक नाही, ते ओपनमधून फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर बघा, विद्यार्थ्यांकडे स्वतःचं बँकेचं पासबुक असणं आवश्यक आहे.
आणि विद्यार्थ्यांकडे स्वतःचं अपडेट असलेलं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. ही महत्त्वाची कागदपत्र आहेत. ही विद्यार्थ्यांनी परीक्षेचे फॉर्म सुटण्या अगोदरच ही कागदपत्र काढून आपल्याजवळ ठेवावी. त्यांच्या पालकांनी ही कागदपत्रे विद्यार्थ्यांजवळ ठेवणं आवश्यक आहे. म्हणजेच हा फॉर्म भरताना तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. ही आहे NMMS परीक्षेची माहिती. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.